आपण पाहतोय गावदेवी कानपोली आणि दुसऱ्या बाजूला गावदेवी बेलवली. गावदेवी मातेचा आशीर्वाद दोन्ही संघांना आपण पाहतोय, परंतु इथे काय घडेल हा महत्वाचा प्रश्न आहे. खरं थोडीशी माहिती नक्कीच आम्हाला देखील मिळालेली आहे. दोन झिरोने नक्कीच कानपोली संघ या सीझनमध्ये पुढे आहे तो बेलवलीच्या, परंतु ही तिसरी लढत आहे. परंतु या तिसऱ्या लढतीमध्ये या वर्षाच्या नक्कीच सुरुवातीचा जर विचार केला आमदार चषकामध्ये हे दोन्ही संघ लढतायत, परंतु इथे मात्र सध्याच्या घडीला ताकद लावली आहे बेलवली संघाने, कारण पाच षटकांमध्ये कानपोली संघाच्या स्कोअर कार्डवरती धावा फक्त त्या तेहतीस, परंतु चौतीसचा पाठलाग करत असताना पहिली विकेट मात्र प्राप्त केली आहे ती गोलंदाज आदेश मतेने.
मैं जाके खिड़की में बैठ।
तर इथे रुपेश म्हात्रे बलबल यांच्या वतीने अजयसाठी प्रत्येक षटकारासाठी पाचशे रुपयाचा कॅश प्राईज असेल. बघा, इथे विवो कंपनीचा एक मोबाईल हरवलेला आहे, ती व्यक्ती इथे उपस्थित आहे आमच्या समोर. कोणा कोणाला जर सापडले असेल तर त्यांनी घेऊन यावं.
तर नक्कीच इथे मात्र पहिली विकेट आली आहे. पहिला चेंडू डॉट आला, त्यानंतर मात्र दुसऱ्या चेंडूवरती विकेट राजेश पाटील मात्र बाद झालाय आणि नक्कीच चौतीस धावांचा पाठलाग इथे करायचा आहे तो टीम बेलवलीला. नवीन फलंदाज अक्षय पवार, आकाश पवार, आ क्लीन बोल्ड आदेश मते मात्र इथे खेळतोय. या चेंडूवरती विकेट, दोन चेंडूमध्ये दोन विकेट्स मात्र इथे प्राप्त केल्या जातात. अप्रतिम संघर्ष आणि संघर्ष मात्र मैदानामध्ये नक्कीच सामना असा सहजासहजी होणार नाहीये, कारण इथे मात्र पूर्णपणे सर्वस्वपणाला लावलं जातंय ते कानपोलीच्या माध्यमातून. क्या बात आहे, जबरदस्त अप्रतिम असा सामना मैदानामध्ये सोडून देण्याचा प्रयत्न बऱ्याच वेळा असंच घडतंय, कारण असं वाटतं की लेगस्टिक सोडून जाणारा चेंडू नक्कीच वाईट मिळेल, अवांतरचा इशारा नक्कीच येईल, परंतु कधी कधी तेच चेंडू डायरेक्टली स्टंपवरती येऊन आदळतात आणि तेच घडलं मैदानामध्ये. दोन चेंडूमध्ये दोन विकेट्स मात्र इथे प्राप्त केल्या गेल्या त्या आदेश मतेने. विकेटच्या उंबरट्यावरती नक्कीच विकेट हॅट्रिकच्या उंबरट्यावरती आदेश मते आपल्याला पाहायला मिळते.
ज्या आदेशने मात्र फलंदाजी करत असताना लगातार तीन चेंडूमध्ये तीन षटकार देखील या मैदानामध्ये मारलेत, तोच आदेश मध्ये आता मात्र इथे विकेट हॅट्रिकच्या उंबरट्यावरती आहे. परंतु फलंदाज ऋषी पवार दोन विकेट्स तंबूच्या आश्रयाला. बेलवली संघाला मोठे दोन हादरे. विकेट्स बॉल, परंतु इथे मात्र अप्रतिम असा हा चेंडू आहे. जबरदस्त निर्धाव आलाय. चार चेंडू लगातार डॉट फेकण्यामध्ये यशस्वी झालाय तो आदेश मध्ये. बघा सामना अतिशय चुरशीचा होईल या शंका नाहीये. अजय पाटील अजूनही मैदानामध्ये, ज्या अनुषंगाने अजय पाटीलचा फॉर्म आपण पाहतोय, दुसऱ्या बाजूला ऋषी पवार आलाय. क्रॉस बॅटेड खेळण्याचा प्रयत्न होता, इथे तू तू मै मै झाली आहे, परंतु नाहीये, हिंमत होत नाहीये, कारण सामना तसा चुरशीचा पाहायला मिळते. जबरदस्त मॅच होईल या शंका नाहीये. जसा सामना आपण इथे मगाशी पाहिला होता, तो ज्या पद्धतीने सामना झाला होता रोडपाली वर्सेस वलवलीमध्ये, त्याच पद्धतीचा सामना होईल का हा देखील मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होते. इथे मात्र पाच चेंडू लगातार निर्धाव फेकले ते गोलंदाज आदेशने, कारण हेच करावं लागेल. समोर जर इन्व्हेस्टमेंट धावांची पाहिली तर निश्चितच फार कमी आहे. चौतीस धावांचा फक्त लक्ष आहे. कट करण्याचा प्रयत्न आणि मेडनवर जरा जोरदार टाळ्या होत्या आदेश मतेसाठी. कानपोली संघाकडून पहिला षटक फेकत असताना मात्र इथे दोन विकेट्स आणि मेडनवर अप्रतिम गोलंदाजीचा प्रात्यक्षिक गावदेवी कानपोली टीम गोलंदाज आदेश मध्ये.
तर निश्चित स्वरूपात आपण इथे महेश पाटील बेलवली यांचं आगमन झालेलं आहे. आमच्या ऑर्गनायझर बालाराम पाटील वल्लभ तुम्हाला व्यासपीठावर.